श्री लोकशाही आघाडीचे नगरसेवक पोपटराव साळुंके हे खरं तर दोन हजार सहापासून आम्ही एकत्रित नगरपालिकेत काम केलं आहे आणि अ, त्यांनी कधीही अ, मला जाणवून दिले नाही. एक छोट्या बहिणीसारखं मला त्यांनी मान सन्मान दिलेला आहे आणि आता मी अ, भाजपच्या वतीने आम्ही सर्व टीम एकत्र त्यांचा उपनगराध्यक्ष झाले, त्याबद्दल त्यांचा आम्ही सत्कार करण्यासाठी आलो आहे. इथून पुढे आम्ही सर्व टीम एकत्र म्हणून काम करू आणि निश्चितच खात्री बाळगते की अ, आमच्या सर्व अ, नगरसेवक वगैरे एकत्र येऊन आम्हाला पोपटराव मदत करतील, मान्य नगराध्यक्ष मदत करतील आणि एकत्रित राहून अ, ह्या कराड शहराचा विकास करू आम्ही, एवढंच सांगते आणि त्यांना अ, हार्दिक हार्दिक त्यांचे मी अभिनंदन करते. धन्यवाद. बोलायला लागले काय?
लोकशाही आघाडीचे नगरसेवक श्री पोपटराव साळुंके आज उपनगराध्यक्षपदी निवड झालेली आहे त्यांची. योगायोगानं ते आमचे क्लासमेट आहेत आणि आज आम्ही त्यांचा भारतीय जनता पार्टी कराड शहराच्या वतीनं सत्कार करण्यासाठी इथं आलेलो आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आता निवडीनंतर हा राजकारणातला हेतू किंवा हे काही कुठला नसतो. आता इथून पुढं फक्त विकास काम आणि कराड शहरासाठी जे लागेल ती मदत आम्ही त्यांना करावी, त्यांनी आम्हाला करावी, अशा एका शुद्ध चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात आज आम्ही आमच्या मित्राचा सत्कार करायला आलो आहे. आम्हाला त्याचा खूप अभिमान आहे.